हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद आज बारामती लोकसभेमधून विंड्या आघाडीचे उमेदवार आणि महा महाविकास आघाडीचे उमेदवार संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रत सुळे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला मी पुरंदर हवेलीच्या जनतेचं खरं म्हणजे मनापासून या ठिकाणी आभार मानेल कारण हा विजय हा पुरंदर हवेलीची सर्वसामान्य जनता काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब गट असेल उद्धवजी ठाकरे साहेबांचा शिवसेनेचा गट असेल त्याचप्रमाणे आप असेल आणि खऱ्या अर्थाने पुरंदर हवेलीतली सर्वसामान्य जनता की सुप्रियाताईंच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे उभी राहिली त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील महिला भगिनी असतील सहकारी असतील प्रत्येकजण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता केवळ आणि केवळ स्वाभिमानासाठी आदरणीय सुप्रियाताई सुच्या पाठीशी उभं राहिला आणि त्याचाच विजय खरं म्हणजे एवढं मोठं मताधिक्य हे पुरंदर तालुक्यातून दिलं आणि खऱ्या अर्थाने पुरंदर हवेलीच्या जनतेने दाखवून दिलं आहे की कुठल्याही प्रकारच्या आमिषाला कुठल्याही प्रकारच्या सत्तेच्या लोभाला त्या ठिकाणी त्याला कुठल्याही प्रकारे भीक न घालता खऱ्या अर्थाने स्वाभिमान पुरंदरचं काय आहे हे पुरंदरच्या जनतेने त्या ठिकाणी दाखवून दिलं मी खूप मनापासून आदरणीय सुप्रियाताई सुळेच्या वतीने सर्वच माझ्या इंडिया आघाडीतल्या सर्वच सहकारी पक्षांच्या वतीने खूप मनापासून पुरंदर हवेलीच्या जनतेचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन मनापासून करतो तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला आणखी जिद्दीने आणखी प्रामाणिकपणे तळमळीने सर्वसामान्य माणसासाठी काम करायची ही प्रकट इच्छा आज पुन्हा एकदा जागृत केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने केवळ पुरंदर हवेलीने नाही केवळ महाराष्ट्राने नाही तर भारताच्या जनतेने त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की लोकशाहीची ताकद काय आहे आणि सर्वसामान्य माणसांनी ठरवलं तर काय करू शकतो याचं चित्र तुम्ही आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बघतो आहे आणि मला वाटतं आहे आपल्या सगळ्यांना आठवत असेल अठ्ठावीस एप्रिलची सभा त्या सभेमध्ये बोललो थोड्याफार प्रमाणामध्ये राहिलं आहे ती पूर्तता निश्चितपणे उद्याच्या दोन दिवसांमध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि मला खात्री आहे या देशामध्ये सुद्धा सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी होईल आणि पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेचं तरुणांचं त्या ठिकाणी राज्य या तुम्ही आत्ताच म्हटला की सत्ता परिवर्तन होईल आत्ताची जर एकंदरीत म्हणजे काँग्रेसचा जर संपूर्ण राज्याचा जर कल बघितला तर काँग्रेस पक्षाने मुसंडी घेतली दहा वर्षामध्ये तिहेरी जो आकडा आहे तो गाठायला काँग्रेस या निवडणुकीमध्ये यशस्वी झालेली आहे एकंदरीत काय म्हणाल की काँग्रेसचं राज्यातलं आणि राष्ट्रीय पातळीवरचं जर यश बघितलं तर मोदींनी जी आश्वासनं दिली त्या ती आश्वासनं ह्या जनतेला ती पटली नाहीत ना। का ही खऱ्या अर्थाने बेरोजगार तरुणांची ताकद की खऱ्या अर्थाने त्या देशामध्ये केवळ आपण विकासाच्या गप्पा मारतोय परंतु खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसांपर्यंत विकास पोचला नाही आम्हाला केवळ हायवेज नकोच आम्हाला केवळ मेट्रोज नकोच तर आम्ही जे नेहमी म्हणतो आमची एस टी आमच्या गावापर्यंत आली पाहिजे आमच्या घरापर्यंत दळणवळणाची साधनं झाली पाहिजे आमच्या मुलांना आणि हाताला चार ठिकाणी काम मिळालं पाहिजेले आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले गेले पाहिजेले महिला बहिणींना त्या ठिकाणी आर्थिक हातभार आणि सर्वसामान्य कुटुंबांपर्यंत आला पाहिजे आम्हाला भीक नको आम्हाला रोजगार आम्हाला प्रामाणिकपणा आम्हाला स्वाभिमान आणि आम्हाला या देशाचे नागरिक म्हणून हक्काने जगता व्यवसाय करता नोकरी करता शिक्षण करता आलं पाहिजेले हेच खरं म्हणजे या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेने संपूर्ण जगाला दाखवून आमदार संजय जगतापंग मेकर अशी चर्चा या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे रंगलेली होती आणि आताचा जो निकाल ते आलाय यावरून काय म्हणाल तुम्ही मला एक निश्चितपणे आहे की खऱ्या अर्थाने या देशातल्या जनतेने दाखवून दिलंय की खरे मी किंग मेकर ही सर्वसामान्य जनता आणि मतदार आहे आज पुरंदर हवेलीतला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी पेटून उठला होता आम्ही फक्त जाऊन जोडायचं काम केलं आहे परंतु खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाने सर्वसामान्य महिलेने माझ्या सर्वसामान्य ग्रामीण भागापासून शहरी भागामधल्या तरुणाने दाखवून दिलं की ताकद काय असू शकते कारण सर्व नेते एका बाजूला आणि सर्व कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य म्हणजे काही गावांमध्ये असं होतं की त्या गावांमध्ये नेते आमच्याबरोबर नव्हते फक्त कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांनी ती ताकद काय असते हे दाखवून दिले तुम्ही बघितला असेल वाल्ला तुम्ही बघा नीरा तुम्ही बघा सगळी म्हणजे अनेक गावांची उदाहरणं मी त्या ठिकाणी देऊ शकतो की अशा ठिकाणी सगळ्या बाजूला एका बाजूला सगळे नेते गावाचे आणि एका बाजूला संपूर्ण गाव असं खंबीरपणे आदरणीय पवारसाहेबांच्या विचाराच्या मागे इंडिया आघाडीच्या विकासाच्या मागे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव ठाकरे साहेबांच्या आपच्या सर्वांच्या विचाराच्या मागे उभं राहिलंय आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांनी दाखवून दिलंय की किंगमेकर दुसरं कोणी नाही या देशातला पुरंदर हवेलीतला सर्वसामान्य घरातला मतदार हा किंगमेकर आता आम्ही घोषणा ऐकल्या कार्यकर्त्यांच्याही की आता अवघ्या तीन ते चार महिन्यावरती विधानसभा देखील येते तर भावी आमदार हा आघाडीचा असेल भावी आमदार म्हणून तुमच्या नावाच्या घोषणा दिल्या जात आहेत हे जे आहे हे सुतवाचं आहे का की विधानसभेमध्ये देखील विधानसभा निवडणुकीमध्ये देखील आगामी विधानसभा निवडणुकीत हेच प्रतिबिंब उमटेल निश्चितपणे आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आहोत परंतु आता माझ्यासमोर आणि नवनिर्वाचित खासदार ज्यांना पुन्हा एकदा चौथ्यांना त्या ठिकाणी संपूर्ण बारामती लोकसभेने संधी दिली आमच्या सगळं सगळ्यांच्या समोर खूप मोठ्या आव्हानं त्या ठिकाणी आहेत पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती आहे चाऱ्याचा प्रश्न अजूनही मोठ्या प्रमाणावरती सरकारने काहीच काम केलं नाही उद्या सकाळी आज रात्री इथं संपते उद्या सकाळपासून आम्हाला सगळ्यांना कामाला लागायचे कारण लोकांनी आम्हाला दाखवून दिलंय जो काम करतो त्याच्या मागे आम्ही उभे राहणार आहे त्यामुळे आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लोकांच्या समोर आघाडी किती आहे पुरंदर तालुक्याचे चौतीस हजार चौतीस हजार સર આજે કઈ બરાકાય આમી ન